तुमचीही मुलं कंटाळा करतात का मराठी शिकण्यासाठी किंवा कोणतीही भाषा, कोणतीही लँग्वेज शिकण्यासाठी ते तयार होत नाही का किंवा त्यांना कंटाळा येतो का? त्याच बाबतीत आज आपण बोलणार आहोत. आपला जो व्हिडिओ आहे अक्षर ओळख, त्याच्या खाली एका ताईंची कमेंट आलेली की ताई मुलं एवढं ऐकून घेत नाही आणि मुश्किलने ते अ आई लिहितात, कंटाळून जातात, तर असं का होतं त्याबद्दलच मी आज तुम्हाला गाईड करणार आहे आणि मी माझा एक्सपिरियन्स सांगणार आहे. माझा मुलगा अक्षरशः फक्त 4.5 वर्षाचा होता तेव्हा मी त्याला कसं कन्व्हिन्स केलं मराठी शिकण्यासाठी आणि तो एवढा इंटरेस्ट घेऊन त्याने मराठी शिकलं. तो इंग्लिश मिडियमला आहे तरी पण मी त्याला इंग्लिश शिकवण्या अगोदर म्हणजे इंग्लिशची फक्त त्याला ABCDच येत होती. नर्सरीला होता, लॉकडाऊन होतं, लॉकडाऊन लागलं आणि नर्सरी पण त्याची पूर्ण झाली नाही आणि व्हॅकेशनमध्ये, सॉरी व्हॅकेशन नाही, आम्ही कोरोनामुळे मग गावी गेलो जूनमध्ये, तोपर्यंत तो 4.5 वर्षाचा होणार होतं. तर मग जुलै एक महिना असाच गेला आणि जुलैमध्ये मग आता तेच तेच काय परत राईट करायचं, मग त्याला कंटाळायचा की आई तेच तेच ABCD ABCD तू लिहायला लावते, मग त्याला कंटाळायचं. मग म्हटलं चला आपण वेगळं काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करूया त्याला. आणि माझ्या डोक्यात होतंच की बऱ्याचदा मी असं ऐकलेलं पण की जी मुलं इंग्लिश मिडियमला असतात त्यांचं मराठी तेवढं चांगलं नसतं, म्हणून ही गोष्ट माझ्या आधीच डोक्यात होती की माझा मुलगा जरी इंग्रजी माध्यमातून शिकत असला तरी त्याला त्याची मातृभाषा तेवढीच किंवा तेवढीच चांगली आली पाहिजे जेवढं तो इंग्रजी चांगलं शिकणार आहे, तेवढीच किंवा त्याच्याहूनही जास्त चांगली आली तरी काही प्रॉब्लेम नाही, पण त्या तोडीस तोड त्याला जशी इंग्रजी येते तशीच त्याला मराठी आली पाहिजे. आणि मला या गोष्टीचा खूप अभिमान आहे की माझा मुलगा जेवढं सुंदर इंग्रजी वाचतो तेवढंच सुंदर तो मराठीही वाचतो आणि लिहितोही. आणि हे अगदी अगदी 1 ते 1.5 महिन्यात मी त्याला शिकवलेलं. तो 4.5 वर्षाचा होता. मी त्याला कसं कन्व्हिन्स केलं किंवा खेळाखेळामध्ये तो कसा कन्व्हिन्स झाला हे करायला ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मनपूर्वक स्वागत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या प्लेलिस्टला व्हिजिट द्या. आपल्या चॅनलवर तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्लेलिस्ट पाहायला भेटणार आहेत. त्याच्यामध्ये मराठीच्या 2 प्लेलिस्ट आहे, इंग्रजीची एक प्लेलिस्ट आहे, मॅथ्सची प्लेलिस्ट आहे, GKची प्लेलिस्ट आहे, पुन्हा स्टोरीच्या म्हणजेच गोष्टीचीही प्लेलिस्ट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेम्सची प्लेलिस्ट आहे. त्यातही मला व्हिडिओ कंटिन्यू करायचे आहे, गेम्स आणि पझल अशी पण एक प्लेलिस्ट आहे. अशा एकूण 5 ते 6 प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर आहे. तुम्हाला कोणती ना कोणती प्लेलिस्ट नक्कीच आवडेल. सो नक्कीच आपल्या प्लेलिस्टला व्हिजिट करा आणि इथून पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. हां, तर आपण आपल्या विषयाकडे वळूया की त्या ताईंचं म्हणणं होतं की मुलं कंटाळून जातात ग्रेड 1 किंवा ग्रेड 2ची. मी त्यांची कमेंट हवं तर पुढे तुम्हाला शो करेल की ग्रेड एवढं मुलं ऐकून घेत नाही, की ग्रेड 1 ग्रेड 2ची मुलं अ आणि आपण मुश्किलने काढतात, असं का होतं? आणि मला सगळ्यात अगोदर त्या मॅडम त्या ताईंना thanks म्हणायचं आहे की त्यांच्यासारखंच तुम्हीही तुमची जी काही मतं असतील ती आपल्या व्हिडिओखाली मांडा. मी त्याच्यावर नक्कीच व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल, कारण की तुम्ही व्हिडिओ पाहता आणि कमेंट करत नाही तर मलाही कळत नाही तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जरूर आवडलं म्हणून सांगा, किंवा त्याच्यात काही त्रुटी असतील, काही कमी असेल तर तेही मला तुम्ही सजेशन द्या, आणि तुम्हाला काही नवीन व्हिडिओज हवे असतील तर तेही मला कमेंट करून सांगा. तर कसं असतं ताई, आता माझा मुलगा एकदम गमती गमतीत मराठी शिकायला लागला. ते कसं झालं की कोरोना होता आणि मग रोज दिवस दिवस खेळून कंटाळायचो, सारखा वेगवेगळा गेम, सारखा वेगवेगळा गेम. आणि त्यावेळेस कोरोनामध्ये मी माझ्या माहेरी होती, तर आम्ही सगळेजण एकत्र त्याच्याबरोबर खूप वेगवेगळे खेळ खेळायचो आणि खेळता खेळताच एकदा आम्ही चोर पोलीस खेळायचं ठरवलं. आणि चोर पोलीस खेळताना काय व्हायचं की त्याला वाचता यायचं नाही मराठी, आणि मग त्याला त्याची चिठ्ठी त्याला कोणाबरोबर तरी बसायला लागायचं खेळण्यासाठी, आणि मग आम्ही त्याची चिठ्ठी वाचून त्याला त्याच्या कानामध्ये सांगायचं की तुझ्या चिठ्ठीमध्ये हे लिहिलेलं आहे. आणि चोर पोलीस खेळायला त्याला खूप आवडायचं. मग असंच खेळताना माझी आई त्याला म्हटली, हे बघ वेदू, असं तू किती दिवस दुसऱ्यांना तुझी चिठ्ठी काय आहे ते विचारणार, त्यापेक्षा जर तू मराठी शिकलास तर हे तुला स्वतः वाचता येईल आणि मग खेळायला किती मजा येईल आणि मराठी शिकण्याचे खूप सारे फायदे आहे. असं काहीतरी गंडवून त्याला आजीने त्याला काय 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 सांगितलं. आणि मग तो माझ्याकडे आला की आई, आता आई मला मराठी शिकायचं आहे, मी जर आणि मला कन्फर्म केलं की आई जर मी हे जर शिकलो मराठी तर मला हे वाचता येईल का? तर मी त्याला बोलले हां, तू जर शिकला तर, आणि खूप मराठी सोपी आहे म्हटलं, तू शिकला का तुला वाचता येणार आहे आणि मग खेळामध्ये खूप मजा येणार आहे, तू तुझी चिठ्ठी स्वतः वाचणार आहे आणि मग तुला ओळखायला पण मजा येणार आहे की कोण चोर आहे कोण पोलीस आहे. आणि मग त्याच्या माइंडमध्ये ती गोष्ट पक्की झाली की मला मराठी म्हणजे त्याला काहीतरी एक त्याला असं समजलं की मला आता हे शिकल्याशिवाय पर्याय नाही, कारण की मग मला खेळामध्ये मजा येणार आहे. आणि त्याची उत्सुकता खूप वाढली आणि मग मी त्याला तसं मराठी शिकवायला सुरुवात केली. आणि जर तुमचा मुलगा इंग्रजी मीडियमला असेल तर त्याला ABCDमुळे सगळे जे बेसिक स्ट्रोक असतात, म्हणजे जे standing line, sleeping line, curve वगैरे सगळं येत असतं, मग काहीच अवघड नाही आहे. थोडं थोडं मुलांच्या कलानी घ्या आणि मी सांगितलं अशी काहीतरी एक आयडिया काढा की मुलांना कन्व्हिन्स करा की बघ हे शिकलास तर तुला ह्याचा हा हा फायदा आहे. आणि कोणता तरी गेम बनवून त्यांच्यासमोर तुम्ही पण चोर पोलीस बसा खेळायला आणि मुलाला वाचता येत नाही, मग त्याला पण असं थोडंसं गिल्टी फील होईल की आपल्याला येत नाही, बाकी सगळ्यांना येतं. आणि मग त्याला कुठेतरी असं वाटेल की आपण हे शिकायला हवं. तुम्ही वेगवेगळी उदाहरणं देऊ शकता. आपण जेव्हा गावी जातो किंवा बऱ्याच ठिकाणी मराठी बोर्ड असतात, ते आपल्याला वाचता आले पाहिजे आणि ते वाचता नाही आले तर मग आपल्यावर हसणार सगळेजण. असं तुम्ही मुलांना काहीही म्हणजे कन्व्हिन्स करू शकता गोष्ट सांगून. आणि एक त्यांना त्यांना त्यातली कोणतीही एखादी गोष्ट तर नक्कीच पटेल, तुम्ही जे काही एक्झाम्पल द्याल आणि तीच दिशा पकडून ते नक्कीच मराठी शिकतील. आणि मातृभाषा हे तुम्हाला स्वतः त्यांना कन्व्हिन्स करून ती शिकवायलाच हवी, फक्त मार्क्स हवेत म्हणून नाही. आणि कोणतीही भाषा असू दे, इंग्रजी जरी तुमचा मुलगा कंटाळा करत असेल तर तुम्ही त्याच्याबरोबरही काहीतरी त्याला पॉईंट असे सांगून की तुम्ही त्याला तयार करू शकता. आणि मराठी तर ही आलीच पाहिजे, इंग्रजीही आलीच पाहिजे आणि हिंदीही आली पाहिजे. सगळ्या भाषा ह्या आपल्याला आल्याच पाहिजे, कारण की त्याचा आपल्या जीवनामध्ये खूप मोठा हातभार आहे. की भाषाच नाही आलं तर पुढे पुढे काय होणार आहे. आणि आपल्या चॅनलवर ह्याच्या रिलेटेड भरपूर सारे व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहे, मराठीचेही, इंग्रजीचे आणि सगळ्याच भाषांचे. मला वाटतं त्या ताईंचा कन्फ्युजन दूर झाला असेल की आणि त्यांना खरंच thank you, तुम्ही हा प्रश्न विचारला. तर तुम्ही मुलाला काहीतरी अशा गोष्टी सांगून रेडी करायचं आहे आणि थोडं थोडं मुलांच्या कलाने घ्या. आणि खूप मी तुम्हाला सांगेल की प्रत्येक मुलाची बुद्धी वेगळी असते. तर एखादं मूल जर एक महिना शिकलं तर तुमचं मूल 2 किंवा 3 महिने लावेल. प्रत्येकाच्या बुद्धीनुसार ते त्यांची कॅपॅसिटी जशी असेल तसं ते ॲक्सेप्ट करणार आहे जे तुम्ही शिकवणार आहे. पण तुम्हाला खूप पेशन्स ठेवायचे आहे मुलांना शिकवताना, त्यांच्यावर जास्त ओरडायचंही नाही आहे, त्यांना प्रेमाने समजून सांगायचं आहे. जर तुम्ही खूप ओरडला तर मुलंही कंटाळा करणार आहे शिकण्याचा, त्यामुळे प्रेमानेच घ्या आणि मुलं नक्कीच शिकतील. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे अगदी लहानपणापासून एखादं का होईना गोष्टीचं बुक आपल्या मुलासाठी नक्कीच खरेदी करा. आपल्या चॅनलवर त्याचाही व्हिडिओ आहे की बुक म्हणजे वाचन खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणाल लहानपणी काय गरज आहे, मुलाला काय वाचता येतं, मुलगा वाचणार नाही आहे, तुम्हाला वाचायचं आहे ती बुक आणि मुलाला ती स्टोरी सांगायची आहे. त्याचा तुम्हाला डबल फायदा आहे त्या बुकचा, कसा ते मी सांगते बघा. तुम्ही वाचणार आहे, कारण की बघा रोज मुलांना काही ना काही नवीन स्टोरी सांगायच्या असतात, तर आपल्या डोक्यात तर एवढ्या काय स्टोरी नसतात, तर आपण त्या बुकमधून वाचून मुलांना सांगू शकतो. आणि ते बुक ओळखीचं असल्यामुळे तुम्ही मुलांना सांगू शकता, बघा आता मी हे वाचते, तुला येतंय का वाचता, तुलाही आलं पाहिजे. तेपर्यंत मुलाला गोष्टीची ओढ लागलेली असते इतके दिवस ऐकून ऐकून लहानपणापासून. मग जेव्हा ते 3-4 वर्षाचं होईल तेव्हा आपसुकच त्याची गोडी निर्माण होणार आहे भाषा शिकण्यासाठी. तुम्ही त्याला सांगू शकता, बघ मी किती छान वाचते, तुला असं वाचायचं असेल तर हे तुला शिकावंच लागेल, आणि मुलं आवडीने शिकणार आहे. आणि तुम्ही हे नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त पालकांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.